नमस्कार महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींना नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत आता काही महिलांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत. तर याबद्दल तीन कारणे असू शकतात की का पैसे आलेले नाहीत. तर आपण सर्वात पहिले पहिले कारण बघूया. राज्य सरकारने पात्र महिलांना पैसे देण्याची प्रक्रिया चालू झाली आहे. रक्षाबंधनाच्या अगोदर खात्यावर पैसे पडल्यामुळे अनेक महिलांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. सतरा ऑगस्टपर्यंत आम्ही सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवून देऊ असे आश्वासन राज्य सरकारने दिलेले आहे. त्याची प्रत्यक्ष सुरुवात चौदा ऑगस्टपासून चालू झालेली आहे. आजपर्यंत म्हणजे पंधरा ऑगस्ट रोजी साधारण अठ्ठेचाळीस महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवण्यात आले आहेत. महिलांच्या बँक खात्यात सतरा ऑगस्टपर्यंत पैसे येणार आहेत, त्यामुळे त्यासाठी प्रक्रिया अजूनही चालूच आहे. सतरा ऑगस्टपर्यंत महिलांनी पैसे येण्याची वाट पाहायला हवी. तर मी तर आपण हे पहिलं कारण बघितले आहे. आता आपण दुसरं कारण बघूयात. तर हा दुसरं कारण असं आहे, बँकेत पैसे जमा न होण्याचे दुसरं महत्त्वाचे कारण हे बँक सीडिंग स्टेटस आहे. बँक खाते आधार नंबरशी लिंक नसलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. सतरा तारखेपर्यंत पैसे हवे असतील तर महिलांनी बँक खात्याशी आधार नंबर लिंक करणे गरजेचे आहे. आपला आधार कार्ड नंबर आधार का आधार नंबर खात्याशी लिंक आहे की नाही हे तपासणे गरजेचे आहे. यू I D A आयच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन याविषयीची माहिती जाणून घेता येते. या योजनेच्या पात्र बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहेत. तर मी बघू शकतात आपण हे दुसरं कारण बघितलेलं आहे. तर आपण तिसऱ्या कारणाकडे जाऊयात. आपण बघू शकतात आपण आता ते तिसरं कारण बघणार आहे. तुम्ही अर्ज दाखल करूनही तुमच्या बँक खात्यावर पैसे आलेले नसतील तर घाबरायचं कारण नाही. तुमचा अर्ज फेटाळण्यात आल्यास बँक खात्यावर पैसे येणार नाहीत, पण तुमच्या अर्जासोबत पेंडिंग, रिव्ह्यू, डिसअप्रुव्हल असे दिसत असेल तर घाबरायचं कारण नाही. तुमच्या अर्जाची छाननी होत आहे, यामुळेच तुमच्या बँक खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. तुमचा अर्ज पात्र ठरलेला गेला असूनही पैसे आले नसतील तर तुम्ही सतरा तारखेपर्यंत वाट पाहायला हवी. सतरा तारखेपर्यंत तुम्हाला हे पैसे मिळून जातील. जर तुमचं बँक अकाउंट जर सीडिंग नसेल तर तुम्ही तुमच्या बँकेत जा. तिथं गेल्यानंतर तुम्ही तुमचं बँक अकाउंट तुमच्या म बँकशी सीडिंग करून घ्या. त्यानंतर तुम्ही तुमचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये सतरा तारखेपर्यंत येतील. तुम्ही वाट बघाय पाहायची आहे. तर या प्रकारे तुम्ही या व्हिडिओमध्ये तीन कारणे तुम्हाला सांगितलेली आहे. तर असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवरती असेच व्हिडिओ येत असतात. तर व्हिडिओ आवडला असेल चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.